नमस्कार. नवरात्र उत्सवाची सांगता दसऱ्याच्या दिवशी झालेली आहे. त्यानंतर देवी झोपत असते असे म्हणतात आणि 9 दिवस युद्ध केल्यानंतर देवीला विश्रांती दिली जाते. त्याचबरोबर शरद पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी झोपेतून उठते अशी मान्यता आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यांच्यासोबतच कुबेर देवतांची देखील पूजा केली जाते. त्यामुळे पाहूयात यावर्षी कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोंबरला साजरी करावी की 7 ऑक्टोंबरला. त्याचबरोबर कोजागिरीच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर उद्या somvar कोजागिरी पौर्णिमा, थोडा वेळ काढून नक्की तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. नशीब उजळेल आणि अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करणार आहे. दारिद्र्य पूर्णतः संपेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, त्यामुळे आवर्जून हा उपाय करा. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. महालक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. कोजागिरी पौर्णिमेला महालक्ष्मीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम वास करण्यासाठी आवर्जून कमेंटमध्ये लिहा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचे अतिशय सुंदर वर्णन केलेले आहे. कोजागिरीच्या दिवशी चंद्र खरोखरच अतिशय सुंदर दिसतो. चंद्राचा तेजस्वी प्रकाश मन मोहून टाकत असतो. या कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व अत्यंत आहे. कोजागिरीच्या दिवशी देवी दुर्गा विश्रांतीतून उठते अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीची देखील पूजा केली जाते, व्रत केले जाते. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असे देखील म्हणतात. वर्षात 12 पौर्णिमा येतात आणि प्रत्येक पौर्णिमेचे आपले एक स्वतःचे खास वैशिष्ट्य असते. तसेच कोजागिरीला चंद्र तेजस्वी असतो. त्याच्या प्रकाशात मसाले दूध ठेवण्याची देखील पद्धत आहे आणि हा दूध ठेवलेला चंद्राचा प्रकाश पडलेला प्रसाद जर आपण ग्रहण केला तर आपले आरोग्य उत्तम राहते. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा 6 ऑक्टोंबरला दुपारी 12:23 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोंबरला सकाळी 9:16 संपणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार 6 ऑक्टोंबर रोजीच कोजागिरी पौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा कोणत्या वेळेत करायची त्याचा देखील मुहूर्त बघूयात. तर कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे 6 ऑक्टोंबर रोजी रात्री 11:45 ते 7 ऑक्टोंबर रोजी रात्री 12:34 असणार आहे. कोजागिरी पूजेसाठी एकूण 49 मिनिटांचा शुभ मुहूर्त असणार आहे. चंद्रोदय हा 6 ऑक्टोंबर रोजी सायंकाळी 5:27 होणार आहे. त्यामुळे तुम्ही जो शुभ मुहूर्त आहे त्या मुहूर्तावर पूजा करणे उत्तम ठरेल. त्यासोबतच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. वेळात वेळ काढून तुम्ही हा उपाय करा, अत्यंत सोपा उपाय आहे.
जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा घराच्या बाहेर जात असेल किंवा सतत आजारपण असेल किंवा तुमच्या घरामध्ये अन्न, वस्त्र, निवारा याची कमतरता जाणवत असेल, त्याबरोबरच तुम्ही खूप कष्टाने मेहनत करताय, पैसा येतोय पण तो घरामध्ये टिकत नाही किंवा तुम्हाला सतत घरामध्ये नकारात्मकता जाणवत असेल, वादविवाद घरामध्ये असतील, तर अशा नकारात्मक सर्व गोष्टी दूर होण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये कायम सकारात्मकता, त्याचबरोबर माता लक्ष्मी घरी वास करणार आणि आपल्याला अखंड पैसा लाभणार, त्यासोबतच अन्नपूर्णा देवीचे देखील आशीर्वाद प्राप्त होणार आणि अन्नपूर्णेचे आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर घरात कधीही कोणत्याही गोष्टीला कमी पडत नसते. तर यासाठी तुम्हाला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या दिवशी लक्ष्मीची सेवा केली जाते, लक्ष्मी विष्णू यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचे रूप आहे, त्यामुळे या दिवशी पार्वती मातेचीही पूजा होते. शिवांचे, पार्वतीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील, भगवान विष्णूंचे, माता लक्ष्मीचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात कोणत्याही गोष्टीला कधीही कमी पडणार नाही. त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या 16 कलांमध्ये असतो असे म्हणतात. चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळे धार्मिक प्रथेनुसार चंद्राला त्याच्या प्रकाशामध्ये खीर, मसाले दूध ठेवून ते पिले जाते. याचे कारण म्हणजे असे केल्याने चंद्राचा प्रकाश हा दुधावर पडतो, त्यात औषधी गुणधर्म प्राप्त होतात अशी मान्यता आहे. हे दूध पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चंद्र मनाचा, भावनांचा कारक असल्यामुळे मानसिक तणाव देखील दूर होतो अथवा कोणत्याही मानसिक आजारापासून देखील तुम्हाला नक्कीच आराम मिळतो. याशिवाय कोजागिरीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते, त्यांचे व्रत केले जाते. मनोभावे त्यांची पूजा करून, उपासना करून, त्यांचे मंत्र जप, स्तोत्र पठण करून माता लक्ष्मीचे आणि विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपली मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण होते. त्यामुळे या दिवशी यांच्या पूजेसह हा प्रभावी उपाय देखील करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे? तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, कारण पौर्णिमेच्या म्हणजे कोजागिरी पौर्णिमेची ही पूजा रात्री 12 वाजता करण्यात येत असते. त्यामुळे 12 वाजेपर्यंत आणि दुसऱ्या दिवशीपर्यंतही पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. पूजा करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आवर्जून टाकायची आहे, कारण पौर्णिमा तिथी अत्यंत पवित्र तिथी आहे. या दिवशी हळद पाण्यामध्ये टाकून स्नान केल्याने माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, कारण माता लक्ष्मीला ही पौर्णिमा समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हळद टाकून स्नान करावे. त्यासोबतच अन्नपूर्णा देवीची पूजा ही केल्याने अन्न आणि धान्याची कधीही कमतरता पडत नाही. पार्वतीचा अवतार असलेल्या देवीची पूजा केली जाते. समृद्धी, संपत्ती आणि समाधानासाठी ही पूजा केली जाते. यासाठीच देवीला नमस्कार करणे, धूप दीप प्रज्वलित करणे, अन्न अर्पण करणे अवश्य करावे. आणि अन्नांपैकीच जे आपल्या घरामध्ये आपण दररोज वापरतो त्यापैकीच अत्यंत प्रिय असलेली ही एक गोष्ट आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. तर तुमचे स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सर्वत्र ठिकाणी तुम्हाला थोडेसे गंगाजल शिंपडून घर शुद्ध करायचे आहे. त्यानंतर देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो घ्यायचा आहे. प्रत्येकाच्याच घरी देवघरामध्ये अन्नपूर्णाची मूर्ती असतेच, कारण लग्नामध्ये अन्नपूर्णा देवी दिली जाते. त्यासोबतच प्रत्येकाच्या घरी, ज्यांच्या घरी नसेल त्यांनी आवर्जून ही अन्नपूर्णा देवी तुमच्या देवघरामध्ये ठेवावी. यामुळे कधीही तुमच्या घरात अन्नधान्याला कमी पडत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवासमोर आसन टाकून बसायचे आहे. तुम्हाला एक तामण घ्यायचे आहे. तामणामध्ये अन्नपूर्णा देवीला ठेवायचे आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला अभिषेक करायचा आहे. पाणी, दूध, पाणी अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण करायचे आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर अभिषेक केलेलं पाणी दुसऱ्या कोणत्या तरी भांड्यामध्ये काढून घेऊन त्यानंतर तुम्हाला त्यामध्येच ते तामण स्वच्छ पुसून त्यामध्ये एक स्वस्तिक काढायचे आहे. थोडासा कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. दोन्ही मिळून गंध तयार करून त्याचे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचे आहे. मधले 4 बिंदू देखील आवर्जून द्यायचे आहे. कडाचे लाईन देखील द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि हे तामण आणि अन्नपूर्णा देवी तिथून उचलायचे आहे. देवघरासमोरून उचलून तुम्हाला तुमच्या किचनमध्ये न्यायचे आहे. किचनमध्ये देवघर असेल तर तुम्ही तिथेच बसू शकता. तर तिथे बसून तुम्हाला दुसऱ्या एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे पूर्ण अन्न आहे. तांदूळाची खीर ही देखील देवीला अत्यंत प्रिय असते. महालक्ष्मीला देखील आपण तांदूळाची खीर बनवत असतो. तांदूळ हे पूर्ण अन्न असल्यामुळे याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. त्यामुळेच तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. धार्मिकदृष्ट्या तांदूळ अत्यंत महत्त्वाचे असून ते सुख, समृद्धी, धनधान्य याला कधीही न संपणाऱ्या वस्तूचे प्रतीक मानले जाते. तांदूळाला अक्षता असे देखील म्हणतात, ज्याचा अर्थ अखंड म्हणजे न संपणारी वस्तू आहे. आपण पूजेमध्ये देवाला कुंकवासह अक्षता अर्पण करतो, हे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच तांदूळ हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्यामुळे अत्यंत शुभ मानले जाते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार तांदूळाचा संबंध चंद्र आणि शुक्र ग्रहाशी देखील आहे. चंद्रामुळे शीतलता व शांती मिळते, तर शुक्रामुळे सुख समृद्धी मिळते. आणि कोजागिरी पौर्णिमेला चंद्रदेवतेची देखील पूजा केली जाते. यामुळे तुम्हाला या तांदूळाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. अन्नपूर्णेची मूर्ती समोर ठेवून तुम्हाला किचनमध्ये बसायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर अखंड तांदूळ घ्यायचे आहे. त्याला हळद कुंकू लावून लाल पिवळे रंगाचे बनवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ते तांदूळ हातामध्ये घेऊन अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावर व्हायचे आहेत. अक्षता अर्पण करत असताना अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण करायचे आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा देखील जप करू शकता.
अक्षता अर्पण करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येतील इथपर्यंत अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला हळद कुंकू अक्षता फुले वाहून घ्यायचे आहेत. आणि हा उपाय करत असताना तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित केलेला असावा, कारण तुम्ही हा सकाळी उपाय केला, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही चालेल, पण त्यावेळेला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी, घरामध्ये कायम धनधान्य संपदा प्राप्त होण्यासाठी माता अन्नपूर्णेला प्रार्थना करायची आहे. तिचा सदैव आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या किचन ओट्याच्या वरती भिंतीवर एक स्वस्तिक काढायचं आहे, गॅस शेगडीच्या वरती. तुमचं स्वयंपाकघरामध्येच जर देवघर असेल तर तिथेच पूजा करा, नसता तुम्ही स्वयंपाकघरामध्ये किचन ओट्याजवळ नेऊन ही पूजा पूर्व पश्चिम बसून केली तरीही चालेल. नक्की करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. दिवसभर ही मूर्ती तशीच तिथेच ठेवायची आहे, दिवसभर रात्रभर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून शुचिर्भूत होऊन त्यानंतर तुम्हाला ही अन्नपूर्णेची मूर्ती तुमच्या किचन रूममध्ये जिथे तुम्ही ठेवलेली आहे तिथून उचलून देवघरामध्ये ठेवायची आहे. तर देवघरामध्ये ठेवत असताना अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधीही तशी खाली मांडायची नाही आहे. त्यामध्ये एखादं छोटंसं तामण किंवा मग छोटीशी वाटी असेल त्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहेत, पांढरे तांदूळ, व त्यावरच अन्नपूर्णा देवी स्थापन करायची आहे. कधीही अन्नपूर्णा देवी फक्त खालीच अशी ठेवायची नाही आहे देवघरामध्ये. त्यानंतर तुम्ही जे अन्नपूर्णा देवीला अक्षता वाहिलेल्या आहेत त्या तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली तयार करून तुमच्या तांदूळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता. आवर्जून हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. अन्नधान्याची कधीही कमतरता पडत नाही, कारण तांदूळ हे पूर्ण अन्न आहे, सर्व देवी देवतांना प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही तांदूळाचा अन्नपूर्णा देवीला प्रिय असलेल्या या तांदूळाचा आवर्जून हा उपाय करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.